Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
हिंदू नववर्षाच्या शुभमुहूर्तावर गुढीपाडव्याला महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव यांचा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शहरातील टिळक पुतळा रोडवर भारत बीज भंडार समोरील जागेत करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर महायुतीच्या घटक पक्षातील नेते आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार आकाश फुंडकर म्हणाले की, प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर महायुतीचे कार्यकर्ते शहर आणि ग्रामीण भागात घरोघरी जाऊन प्रचार करणार आहेत. त्यामुळे प्रतापराव जाधव पश्चिम विदर्भात रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होतील असा आत्मविश्वास आमदार आकाश फुंडकर यांनी व्यक्त केला.
आज सर्वप्रथम खामगाव मतदारसंघातील बुलढाणा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आज एक आपल्या हिंदूंमधला साडेतीन मुहूर्तांपैकी एक चांगला दिवस असतो. त्या चांगल्या दिवशी प्रचार कार्यालयाचं आम्ही आज उद्घाटन केलं आणि उद्यापासनं खामगाव मतदारसंघामध्ये डोअर टू डोअर प्रचार असेल, गावागावांमध्ये प्रत्येक खेड्यांमध्ये प्रचार असेल, याची आज उद्यापासनं सुरुवात होणार आहे. आणि मला हे सांगताना खूप आनंद होत आहे की यावर्षी प्रतापरावजी जाधव पश्चिम महाराष्ट्र पश्चिम विदर्भातनं रेकॉर्ड ब्रेक मतदानाने निवडून येतील.
मागच्या वेळेस पंचेचाळीस हजार लीड होता, यावेळेस किती होईल?
मग यावेळेसही लीड वाढताच राहणार आहे, कमी होणार नाही, हे आपल्याला निश्चित सांगतो.
महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनीही प्रसार माध्यमांशी संवाद साधला. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना प्रतापराव जाधव म्हणाले की, माझी लढाई कोणासोबत नसून एकतर्फी आहे. महायुतीचे नेते आणि कार्यकर्ते प्रचार कार्याला जोमाने भिडले आहेत. त्यामुळे यावेळी मागील निवडणुकीपेक्षा दुपटीने म्हणजेच दोन लाख सहासष्ट हजार मतांनी विजयी होईल असेही सांगितले. विकासाच्या बाबतीत बोलताना म्हणाले की, डोळ्यावर पट्टी बांधलेल्यांना विकास दिसत नाही. आपल्या कार्यकाळात जिल्ह्यातील महामार्ग, समृद्धी मार्गासह अनेक रस्त्याची कामे झाली. याशिवाय प्रलंबित खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्न मार्गी लागला असून अकोट खंडवा रेल्वे मार्गाचे काम सुरू झाले असल्याचेही ते म्हणाले. आपण स्वतः सधन शेतकरी कुटुंबातील असल्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे आणि शेतकरी आपल्या सोबत आहे. आपण शेतकऱ्यांचा विमा थांबवला अशा फालतू आरोपामध्ये काही तथ्य नसल्याचे जाधव म्हणाले. तर जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी होईल असा आत्मविश्वासही व्यक्त केला.
खामगाव विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या प्रचाराच्या कार्यालयाचं आजचं उद्घाटन माननीय शिव भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते संजूभाऊ कुटे यांच्या हस्ते आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आकाशदादाजी फुंडकर यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्ष, Rashtrawadi, Shiv Sena, R P I, Athawale गट, पिरिपा, रासप, त्याच्यानंतर प्रहार, रयत क्रांती संघटना, जे काही आमचे शेवडे महायुतीतील घटक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित होते.
आज रविकांत तुपकर यांनी सिंदखेडा येथे प्रचाराचा नारळ फोडलं. त्यांनी सांगितलं की त्यांची लढाई माझ्यासोबत आहे जाधव साहेबांची.
आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आमची <clears throat> लढाई या कुठल्याही वीस उमेदवारातल्या कोणासोबतही नाही. आमची लढाई आहे की मागच्या वेळेचा एक लाख तेहतीस हजाराचा लीड हा दोन लाख सहासष्ट हजाराच्या पुढे कसा जाईल यासाठी आम्ही ही लढाई लढतो.
भविष्यात कुठल्या विकासाला तुम्ही प्राधान्य द्याल निवडून आला तर?
हे बघा, ज्या माणसानं डोळ्याला पट्टी बांधलेली असते त्याला विकास दिसत नाही. पण मला वाटते आपणही जिल्हाभर फिरता, या दहा वर्षामध्ये जिल्ह्यातले सगळे मुख्य मार्ग नॅशनल हायवेच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरणानं पूर्ण झालेले आहेत. समृद्धीसारखा महामार्ग पूर्ण झालेला आहे. शंभर वर्षापासून खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्नाचं भिजत घोंगडं होतं. वारंवार संसदेमध्ये त्याच्यावर आवाज उठून त्याला आपण मंजुरात घेतली. राज्य सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी पन्नास टक्के वाटा केंद्राला या रस्त्यासाठी देण्याचा कबूल केलं. दुसराही एक रेल्वे मार्ग आपल्या जिल्ह्यातून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. अकोट, तेल्हारा, संग्रामपूर, जळगाव, बऱ्हाणपूर मार्गे खंडवा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.